नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 28 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजत आलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर कमी दाबाचं क्षेत्र आता छत्तीसगडच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळतंय. मान्सूनचा आज असलेला कमी पट्टा राजस्थान, मध्य प्रदेश होऊन या कमी दाबाच्या क्षेत्रातून गेलेला आहे आणि याच्या दक्षिण पश्चिम भागांमध्ये पाऊस वाढतो. ज्या ठिकाणी कमी दाबाचे क्षेत्र असतात त्यामुळे राज्याच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता दाट आहे, कारण हवेचं जोड क्षेत्र बनलेलं आहे आणि अपेक्षेप्रमाणे नांदेड आणि लातूर जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर वाढलेला आहे. नांदेड लातूरच्या बऱ्यापैकी भागांमध्ये मुसळधार सरी सक्रिय आहेत. त्याशिवाय धाराशिवकडे थोड्याफार पाऊस सरी आहेत. हिंगोली, त्यानंतर इकडे नंदुरबार, धुळ्याच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग दाटलेत. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग आहेत, गोव्यात पावसाचे ढग आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी ढगाळ हवामान बऱ्यापैकी पाहायला मिळते. आणि जर येत्या 24 तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर 24 तासामध्ये नांदेड, लातूर मुसळधार ते अतिमुसळधार किंवा एका ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. हिंगोली, परभणी, बीडच्या पूर्व भागांमध्ये सुद्धा मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर धाराशिव, बीडचे राहिलेले भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहिल्यानगरचे उत्तर पूर्वेकडील काहीसे भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ तसेच चंद्रपूर, गडचिरोलीचे काही दक्षिणेकडील भाग असतील, या भागांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. पण असं नाही की सार्वत्रिक पाऊस होईल, काही ठिकाणी पावसाचे सरी बरसतील तर काही भाग कोरडेसुद्धा राहू शकतात, कारण हा पाऊस मेघगर्जनेसहित पडणार आहे. त्यानंतर सोलापूरचे पूर्वेकडील भाग, अहिल्यानगरचा पूर्व भाग, नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी पाहायला मिळू शकतात. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा आणि इकडे घाट असेल कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक घाट या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस सरींची शक्यता राहील. तर हा जो काही मधला भाग आहे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे काही भाग आहेत, अहिल्यानगरचे काही भाग असतील, या ठिकाणी विशेष शक्यता दिसत नाही. हा पूर्वेकडील भाग असतील पुण्याचे, साताऱ्याचे किंवा सांगलीचे, त्या ठिकाणी थोडाफार स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट होऊ शकतो, मात्र मध्यवर्ती भागामध्ये विशेष शक्यताही दिसत नाही. बाकी झाल्या तर हलक्या सरी होऊ शकतात, मात्र विशेष शक्यता नाही. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.